त्याला खायला बहुत आहे, ते नाही घेत, हे नाही त्याचा भाव असं बाबा तुम्हाला प्रचार नाही करतायत. हा, आणि हे का संकल्प यात्रा म्हणून लावली आहे? कायचा संकल्प आहे? कास्तकाराचं आणि कास्तकाराचं कल्याण करा. मी म्हणून मी दुकान बंद करून आलो. तुम्ही येता नुसते पाहते, तुम्ही येता उभे राहू. अरे जे बोला ते बोला ना तुम्ही, तुमच्या धीमा तुम्ही माणसं नाही आहेत का? अरे संकल्प यात्रा घेऊन फिरत आहे, कास्तकारावर बोला ना. त्याचा का परिस्थिती आहे त्याची, त्याची नाही तुम्ही काही घेत त्याला. सारे तुम्हाला तर पैशावर पैसे मिळत राहते, इन्क्रीमेंट मिळत राहते, महागाई भत्ता भेटते. कास्तकाराला का महागाई भत्ता भेटते?
आणि भारत सरकार सोडून तुम्ही मोदी सरकार लिहिता त्याच्यावर.
हा, काय महागाई भत्ता भेटते का तुम्हाला?
काय काम आहे का तुमचं?
पाच पर्सेंट दहा पर्सेंट वाढत राहते. हा, काऊन?
घर बांधून दाखवावं. त्या घर बांधायला रेती नाही गावात. एक संडास लावत एक लाख वीस हजाराचा. येता गॅसचा फोटो काढू नये, गॅस दिला मध्ये मोदीनं, ते गॅसचे भाव आणि घर बांधले तर तुम्ही कोर्टातून त्या त्याने का जेलमध्ये वीस एक लाख वीस हजार घर देता, हजार चेक देता, त्या जोता होत नाही. आणि कसा पता बांधला त्याच्या पुढ होत नाही. एक लाख वीस हजार घर बसत नाही, त्याला तुम्ही नोटीस देता पुन्हा कोर्टाची. आले काय नोटीस गावाले? आले काय नोटीस? घर काहून बांधले नाही नोटीस आले काय नाही आले? हा, आज या गावात दहा लोकांनी नोटीस येऊन आमच्या. आणि एक लाख वीस हजार घर बांधता का तुम्ही? सत्तर घर वीस गावात आले, एक लाख वीस हजार घर होते का सांगा तुम्ही? शहरात अडीच लाखाचं घर आणि खेळात का मूर्ख हो काय हे? का माणसं का जनावर हो काय?
शहरी विभागाले अडीच लाख आणि खेड्याले एक पंचवीस, तेवढ्यामध्ये घर पायवा होत नाही आणि घर सगळ्याला देतो म्हणून गॅरंटी देते.
साहेब जाऊ द्या, रोज पडू तुम्ही तुम्हाला सभा घ्या, तुम्ही स्वागत तुमचं आहे, माझ्या दुश्मन नाही कोण तुम्ही. चुकीचा प्रचार मला मान्य नाही आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं तर सक्षम कोणी असेल तर आमदार यावं, खासदार यावं, कोणी यावं, मी म्हणणार नाही. मला अंदर करत चालते जेलमध्ये टाकलं. आधी शेतकऱ्याच्या प्रश्नाचे आमचे उत्तर द्या. आमचा पीक विमा दिला का आतापर्यंत? पाच लोकांनी पीक विमा भेटते, शंभर लोकांचे पैसे वसूल केले सरकारनं. दहा वर्षापूर्वी तेच भाव, आजही तेच भाव. आणि आणि महागाई किती वाढली? हा प्रचार आम्हाला मान्य नाही. हा तुम्हाला पुढे घ्या, तुमचा कार्यक्रम तुमचा चालला काय तर मी कार्यक्रमात बाधा आणणार नाही तुमच्या.